Hello friends, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आज मी घेऊन आले तुमच्यासाठी आमरसची रेसिपी. आमरस म्हटलं की सर्वांच्या तोंडाला पाणी सुटतं. चला तर मग सुरुवात करूया. या ठिकाणी आंबे मी धुवून घेतलेले आहेत. आता यांना कट करून घेऊया. अशा प्रकारे सर्व आंबे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आता याच्यामधील मी गर काढून घेत आहे. अशा प्रकारे सर्व गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय आपला गर काढून झालेला आहे. यामध्ये मी एक वाटी साखर घालत आहे. तुम्ही या ठिकाणी गुळाचा सुद्धा वापर करू शकताय. आणि एक वाटी दूध घालत आहे. आमरस खाण्यास वेळ असेल तर दूध शक्यतो ज्यावेळी आपण आमरस खाणार त्यावेळेसच वापरावे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये वेलदोडे घालत आहे. वेलदोडे हे ऑप्शनल आहे. आणि आता हे मिक्सरला फिरवून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपला आमरस बनून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय खूप घट्ट असा आमरस हा बनून तयार झालेला आहे आणि याचा कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या आंब्याचा वापर करू शकता, फक्त ते आंबे पिकलेले असायला पाहिजेत. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, माझ्या रेसिपी बघायला कशा वाटतात कमेंटमध्ये कळवा. चला तर मग भेटूया एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Please like, share and subscribe. Thank you. Bye.